आता काही भाष्य करणार नाही अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत काही कागदपत्र आणि माहिती आम्हाला मागितली आहे ती आम्ही दिलेली आहे कागदपत्र घेऊन मी ऑफिसला स्वतः जाणार आहे आपण चूक केली नाही तर घाबरण्याचे कारण काय ऑफिसमधून आल्यानंतर शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही तयार आहोत काम करत अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काही कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल त्यांच्याशी संवाद साधारे चर्चा करेल त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं काम करतात मागे काय विचार कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही पण सामान्य लोकांशी चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं तरी सर्वच लोक काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे तुम्ही मला विचारलं तर अधिकारी आदिकरे, अधिकाऱ्यांचं काम करत आहे खरं तर आतापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे आम्ही सी आय डीला सुद्धा दिलेली आहे डब्ल्यूला दिलेली आहे ईडीला सुद्धा दिलेली आहे परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ईडी डी ऑफिसला स्वतः जाणार या आधी वेगवेगळ्या नेत्यांना तास तास आपण आहे मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो तिथं त्यांचं चालतं ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार आहोत आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचं आहे लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत सरकार ते सरकारकडनं सुटत नाहीत त्यासाठी रणनीती काय करायची तिथं जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेल आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार असतो तुमचा पुढचा काय बघा मी या सगळ्यांच्या प्रेरणे चालणारा एक कार्यकर्ता एक मराठी माणूस आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही तो लढत असतो संघर्ष करतो आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काही सहकार्याचं करेल ते करेलच पण पळून जाणार नाही लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत विधानभवनाचं दर्शन तिथे घेऊन ठीक आहे लोकांनी मला तिथं निघून दिले ज्यांच्यासाठी लढतो त्याचं एक तर असल्यामुळे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आदरणीय पवार साहेबांना भेटायला मी जाईल आणि साडे दहा ते अकराच्या दरम्यान व्हिडिओ त्यांचं पवार असणार त्याच्यामुळे अनेक शहरामध्ये मी तिथून जर गर्दी करू नये आलं असतात तर शांततेत रावं एवढीच दादा सुडबुद्धला झालेली कारवाई आहे का मी एवढं सांगेल अधिकाऱ्यांना जे काही सहकार्य आजपर्यंत करायचं होतं ते केलेलं आहे आजही दादा झालेली कारवाई आहे का